एक केस होती माझ्याकडे, ती रेसिडेन्शियल स्कूल होती नाशिकला आणि ती मुलगी बिचारी घरची परिस्थिती म्हणून तिला तिथे ठेवलं होतं, पण तिला इतकं ragging होत होते आणि तिला डोक्यामध्ये सगळं सोरियासिस डेव्हलप झाला आणि सगळं अंगभर ते व्हायला लागलं. ते झाल्यामुळे सुद्धा लोक असं विचारतात, हे काय झालंय, ते काय झालंय. म्हणजे आपल्या इथं अशी फार सवय आहे की शारीरिक गोष्टींबद्दल बोलायची, की जाड आहे का, बारीक आहे का, केस का गळले, केस का असे आहेत, किंवा काळीच झाली, गोरीच झाली, खूप असतं ना हे स्किनवरती काय, तो माणूस कशातनं चाललाय, त्याची काय प्रतिभा आहे, ते विचारण्याचं कोणालाही भान नसतं.
हं, हं.
पण ह्याचा परिणाम खूप होतो आणि ती इतकी इंट्रोवर्ट आणि एकलकोंडी झाली, ती मुलगी बोलेनाशी झाली. मग ते सायकॅट्रिक ट्रीटमेंट झाली, सगळं झालं आणि one day she came to me आणि त्या ह्याच्यात मला लक्षात आलं की तुला खूप सप्रेशन झालंय काहीतरी. आणि तेव्हा जेव्हा तिने मला सांगितलं की ज्या पद्धतीने तिला ragging करत होते त्याचा सगळा जो दुःख तिच्या मनात साठत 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 गेलं, ते मेटल एलिमेंट बिघडलं तिचं आणि त्यामुळे स्किन डिसीज सारखा आजार तिला डेव्हलप झाला. आणि नंतर she was fine after the treatment. आणि तिला काही गोष्टी सांगून परत त्या ट्रॅकवर त्यांना आणावं लागतं.
हं, हं.
म्हणजे ती इंट्रोवर्ट होती का? नाही, ती खूप बडबड करणारी मुलगी होती. म्हणजे शाळेमध्ये तिला अगदी वक्तृत्व स्पर्धेमध्ये सुद्धा बक्षीस मिळालं होतं सरप्रायझिंगली.
हं.
इंट्रोवर्ट असं बरेच लोक म्हणतात हा स्वभाव आहे, स्वभाव नाहीये, ते कॅरेक्टरिस्टिक आहे की मला काही येत नाहीये तर आपण पटकन जी मदत मागतो ती ही मदत ही लोक मागत नाहीत.